आजीच्या हाताची बोंबलाची भाजी शब्दांत असं उत्तर नाही मी असं सांगू शकत सुद्धा नाही जी भाजी जेव्हा खाईन त्याच्या नशिबातचं म्हणजे एक भाग्य समजावं तुमच्या घरातील छोटे मुले किंवा मोठे माणसे पण किंवा तुम्ही पण अशी भाजी करून खायच्या एकदम अशी चवीला भाजी तुम्हाला परंतु हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आजींचा एकदम बोंबलाची सरभरीत गावाकडची भाजी आहे जेणेकरून आजींनी काय काय वापरलेलं आहे या कालवनासाठी म्हणजेच भाजीसाठी आपण म्हणतो गावाकडची एकदम पारंपरिक पद्धतीने रेसिपी बनवलेली आहे नमस्कार सर्वांना आज आजी आज करणार आहे बोमलाची भाजी आता या बॉम्बलाच्या बा काड्या अदुबरच त्यांनी निसून घेतलेल्या होत्या म्हणजे आठ दहा दिवसच अदुबर निसून घेतात म्हणजे वाळून घेतात कारण की त्यांचा वयस्वास असतो ना तो पण थोडासा निघून गेला पाहिजे काड्यांची घाणबीन काढलेली होती मोरचे डोके आणि ते एका पिशीमध्ये त्यांनी ठेवलेले होते आणि तसेच आता दुसऱ्या साईडला कडाई आणि चूल पेटून झाली होती वेळ आणि आता बघूया आजीच्या हाताची ही भाजी कशी होते खायला पण खूप असं आणि चवीला असते ही भाजी आता सर्वात पहिल्यांदा आजीनी कढई आता चुलीवरती ठेवली बघा चुलीवरती ठेवल्यानंतर त्या स्टेप बाय स्टेप म्हणजे मी सांगतो तुम्हाला कशी कशी भाजी करतात भाजीसाठी काय काय वापरतात आणि चांगली कढई गरम होऊन द्यायची आहे आता पहिल्यांदा तर मी ऑडिओ नंतर टाकतोय कढई गरम होऊन दिल्यानंतर ना आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून काय होतं माहिती आहे का ना त्या काड्या राहते ना त्यांना वही राहतो त्यांना म्हणजे थोडासा वास मारतात ना त्याच्यामुळं ग... ना त्या ग स्वच्छ गरम पाण्याने धुवून ना त्यांचा वही श्वास निघून जातो पहिल्यांदा आजीची ही सोपी पद्धत बघा गरम पाणी करून घ्यायचं चुलीवरती अर्धा काड्या घेतल्या आणि ते पाण्यामध्ये स्वच्छ गरम पाण्यामध्ये काड्या धुऊन घ्यायच्या एकदम चोळून चोळून घ्यायच्या बघा म्हणजे याने काय होतं आपली एक भाजीला चव येते वैश्वास येत नाही भाजी एकदम चांगली अशी खायला पण लागते सर्वात पहिल्यांदी ती आता थोडंसं गरम पाणी होतं जास्त त्याच्यामुळे थोडं गार पाणी वरलं आणि व्यवस्थित धुवून घेतली बघा किती घाण निघाली आणि लगेचच कढई आता आपली चुलीवरती ठेवली गावाकडची एकदम आजीने भाजी बनवलेली आहे घरचे साहित्यामध्ये एकदम झटपट अशी भाजी बनवू शकता तुम्ही पण आणि आता लगेचच बॉम्बलाच्या काड्या बघा कशा कडाईमध्ये टाकताय जेणेकरून काय होतं माहिती का तेल टाकता येत नाही बोमल्याच्या काड्या टाकून घ्यायच्या मग त्याच्यानंतर काय होतं माहिती आहे का बोंबलाच्या काड्या काढून टाकून घेतल्या का चांगल्या थोड्याशा परतून द्यायचे लगेचच तेल टाकायचं आपल्याला बघा अशा पद्धतीने आजींनी स्वच्छ धुवून घेतल्या काड्या मग आता कढईमध्ये ऑलरेडी आपली आप कढई भरपूर तापलेली होती ना कड जाळ पण खूप जोरदार चालू होता कढईमध्ये भाजी एकदम वेगळ्या पद्धतीने म्हणून म्हणतो ना आळणी न खराट फक्त अंदाजानुसार आजींचा अनुभव साठ वर्षांचा हे आपलं वाक्य एक नेहमी आता मी दर व्हिडिओमध्ये म्हणत जाणार कारण की अनुभवाशिवाय आपण काही पण करू शकत नाही आजींचा हा अनुभव बघा किती एकदम चांगला आहे आणि त्याच्यामध्ये आजीने आता कढई टाक कढईमध्ये बोंबड्याच्या काड्या टाक टाकल्या होत्या ना त्याच्यामध्ये आता काही न टाकता पहिल्यांदी काड्या टाकून घेतल्या मग त्याच्यावरून तेल टाकताय तेल जवळजवळ अडीच तीन वगळ्या तेल टाकलेले आहे सरभरीत अशी बोंबलाची भाजी खायला पण खूपच छान लागते आणि तेल टाकून घेतल्यानंतर न कडे चांगली तापून दिल्यानंतर मस्तपैकी काढ्या तेलामध्ये थोड्या वेळ परतून दिल्या त्याच्यानंतर आज आता कांदा कोथिंबीर आणि ते सर्व मसाला टाकणार आहे आणि कशाप्रकारे कालवण पण घालत आहे बघूया सर्वात पहिल्यांदा आता त्या मिरची आहे वाटतं हा आजींचा मसाल्याचा डबा आहे आणि येथे हळद आपण थोडेसे जिरे पण बघू शकतो दुसऱ्या साईडला लाल मिरची बोगा करेल आणि कांदा कोथिंबीर मसाला आणि कढई भरपूर तापल्यामुळं ना आजीने खाली घेतली कढई भ भरपूर तापल्यामुळं ना म्हणजे काही वेळेस ना आपण जर त्याच्यामध्ये किंवा मिरची किंवा काही कांदा कोथिंबीर मसाला टाकला ना तो जळून जातो त्याच्यामुळं आजीने कढई खाली घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दीड दोन दीड किंवा दोन चमचे मिरची टाकलेली आहे आणि कांदा कोथंबीर मसाला एक चमचा त्याच्यानुसार टाका म्हणजे ही चार ते पाच माणसं आहे पुरती भाजी आहे ना त्याच्यामुळं ही थोडीशी सरभरीतच होणार आहे म्हणजे गावाकडची चव असते या भाजीला भरपूर चांगली आजींचा अनुभव आहे आणि हे सर्व टाकून घेतल्यानंतर आता आजी कडाई चुलीवरती ठेवणार आणि थोडासा जाळ कमी लावा कारण की याच्या वेळेस आपल्याला काय होत असतं नाही तर काड्यात जळून जातात किंवा मसाल्याची तरीपणा कमी येतो हो म्हणजे तरी येत नाही भाजीला आणि आता पाणी टाकून घेतलं आहे आजीने कारण का आपल्या काड्या शिजत ठेवायच्या आहे आणि तेव्हापर्यंत आजी मस्तपैकी आता म्हणजे काय करणार थोडंसं पाणी जास्त टाकलं का लवकरच लवकर शिजता आणि भरपूर जाळ लावायचा आहे त्याच्यानंतर आजी हात अंदाजानुसार दीड एक चमचा मीठ टाका कारण की आजींचा अंदाजच राहतो ना आणि न खरट होते मी गॅरंटी देतो तुम्ही फक्त दीड किंवा दोन चमचे मीठ टाका चार किंवा पाच माणसांच्या याला म्हणजे भाजीसाठी बॉम्बलाच्या कालवणासाठी त्याच्यानंतर आजी लगेचच इकडे दुसरं काम करायला लागल्या होत्या ला म्हणजे खोबरे कापून घ्यायला लागले आत्ताशी काड्या शिजत घातलेल्या आहे खरं कालवण आत्ता कालवून घालणारे म्हणजे त्यांनी ना येळ्याने बारीक खोबरं कापून घ्यायचं काम चालू जेणेकरून मिक्सरला पण काही दुखापत नाही झाली पाहिजे ना मिक्सरला दुखापत न होण्यासाठी मग थोडासा आपल्या भाजीला चव येते खोबऱ्यांनी त्याच्यामुळे ते, खोब ते, ते बारीक तुकडे करून घेत होते येळ्याने मग मिक्सरमध्ये टाकतात आणि या ठिकाणी झाकणामध्ये थोडेसे शेंगदाणे घेतले होते आणि काय गावाला एवढं काही साहित्य नसतं बरण्या बिरण्या हाय त्या साहित्यामध्ये आपण आजी भाजी करतात एकदम पण चवीला पण भरपूर छान असते बघा त्याच्यामध्ये दीड एक नाही अर्धा चमचा हळद टाकली आणि आता अंदाजानुसार जवळजवळ तुम्ही पण एक चमचा धने घेऊ शकतात भाजी धन्य टाकल्याने थोडा स्वाद येतो सुगंधित आपली भाजी येते आणि खोबरं टाकल्यामुळे आपल्या भाजीला आरक उतरतो आणि थोडंसं झाकण ठेवलं नंतर आजीने झाकण ठेवलं होतं आणि लवकरच लवकर शिजवण्यासाठी झाकणनाचा उपयोग करू शकतात किंवा नाही करू शकतात ते तुमच्या मनावर आजीने हे सर्व शेंगदाणे आणि मिरच्या ते, ते मिरची न टाकता मिरच्या आपण लाल मिरची टाकली होती कालवणासाठी अदुबराच फक्त शेंगदाणे धने खोपरे आणि हळद एवढं मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून आणलं होतं आणि ते लगेचच बघा कालवण घालू राहिलं आहे भरपूर जाळ चालू होताना ना कु चुली खाली आपल्या त्याच्यामुळे आजीनं काय वाटलं माहिती आहे का लवकर कालव आता मेंढ्याऐक का जायचं होतं बा बाबाईंना भाकर घेण्यास घेऊन ना त्याच्यामुळे टाइम होत होता म्हणून झटपट माला म्हणल्या त्या जाळ लाव भाऊ मग त्याच्यानंतर आजीनी अशी घट्ट सरभरीत भाजी आहे बघा कमी साहित्यामध्ये व कमी उपलब्ध आपले मसाल्यावरती एक डिटेल पूर्ण व्हिडिओ येणार आहे तुम्ही येसुरचा मसाला किंवा वेगवेगळे मसाले आजी कशा घरच्या घरी तयार करतात एकदम मी तुम्हाला सांगणार आहे भलेही तुम्हाला याच्यामध्ये थोडीशी तरी कमी दिसत असेल पण भाजीला चव आणि काही विषय म्हणजे शब्दांत उत्तर नाही असं मी सांगू शकत एवढी छान अशी भाजी होणार आहे झालेली आहे म्हणजे आता जवळजवळ उकळून उकळून द्यायची आहे ते आपल्याला पाच ते दहा मिनटं चांगली म्हणजे आरोखो तर तो भाजीतली तो तली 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 आता समजा तुम्ही एखादं फळ पिक कच्चं खायला नाही म्हणजे ती पिकल्यावर मजा येते ना तसंच केळीचं काय के आपण कच्चं काही फळ खाऊ शकत नाही ते पिकल्या तरच आपल्याला खायला मजा येते तसंच असतं भाजीचं चा उकळून चांगली दिली ना तेव्हाच भाजीला चव येते आरक उतरतो आणि आजींनी लगेचच पीठ मारायचं काम चालवतो आजीनला म्हणलो काही शे नाही तुम्ही मला मिळव्या पुढच्या व्हिडिओमध्ये येतोवर जय शिवराय जय महाराष्ट्र धन्यवाद